Sub Registrar SR, मुद्रांक निरीक्षक किंवा दुय्यम निबंधक या पदासाठी एकूण किती पगार मिळतो, इन हँड किती पगार असतो, किती पैशांची कपात केली जाते आणि भत्ते का असतात, हे तुम्हाला विथ प्रूफ सॅलरी स्लिप सोबत आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, मी आहे गणेश वनकर. इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत सर्वात आकर्षक पद MPSC combine group बी मधील ज्या पदाविषयी सर्वात आकर्षकता वाटते विद्यार्थ्यांना, तर ते म्हणजे सब रजिस्टरचं पद. तर याला नेमका पगार किती असतो याच्या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आगामी 2025च्या कंबाईनसाठी आपण लाईव्ह प्लसची बॅच, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड हे बॅच आपण लॉन्च केलेले आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम फॅकल्टी तुम्हाला या बॅचसाठी मार्गदर्शन करणार आहेत. याच्यासाठी तुम्हाला आपलं इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप्लिकेशन आहे हे डाउनलोड करायचं आहे. तसेच या बॅचला परचेस करण्यासाठी किंवा जॉईन करण्यासाठी तुम्हाला जर काही टेक्निकल किंवा काही मार्गदर्शन लागत असेल तर हा आमच्या प्रतिनिधींचा नंबर आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. बॅच येत्या 7 जुलै पासून एकदम लवकर सुरू होत आहे, म्हणून तुम्ही आजच ही जी बॅच आहे तर ती जॉईन करा. आणि बॅच जॉईन करण्यासाठी तुम्ही आपला GM10 जर कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ मिळून जाणार आहे. हा कोड फक्त याच बॅचेस संदर्भात नाही, आगामी कुठल्याही तुम्ही इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवरील बॅचेसला जर हा कोड तुम्ही यूज केला तर या कोडच्या माध्यमातून तुम्हाला 10% ऑफ जे आहे तर ते मिळणार आहे. चला तर आता आपण बघणार आहोत. बघा, एखादी सॅलरी स्लिप जी असते ना तर ती अशा पद्धतीने दिसते. या सॅलरी स्लिपसाठी एका सरांनी आपल्याला मदत केलेली आहे, तर त्यांचं नाव आपल्याला काही कारणास्तव घेता नाही येणार, पण त्यांचे आपण आभार मानूया. बघा, इथं असतं joint director register class 1, Jalgaon असेल, नाशिक असेल, पुणे असेल, असं नाव असतं. तो काही क्लास 1 ऑफिसर नसतो, पण इथे रजिस्टरचं बघा एम्प्लॉय नेम, मग त्या अधिकाऱ्याचं नाव असतं, SRचं नाव असतं. बघा, त्याची डेट ऑफ बर्थ असते, इथं UID number असतो त्याचा, इथं GPS DCPS म्हणजे हा पेन्शन नंबर असतो, PRAN number असतो, bank account, IFSC, mobile number असतो. इथं पे कमिशन, सातवं पे कमिशन. बघा, date of joining, for example यांची डेट ऑफ जॉईनिंग 4/3/2024 आहे. यांची रिटायरमेंट कधी येणार आहे? 29/2/2056 रोजी येणार आहे. ही मे 2025, म्हणजे तुम्ही बघू शकता आता लेटेस्टचीच आपण ही सॅलरी स्लिप मागवलेली आहे. बघा, याच्यासाठी यांचं बेसिक पे किती असतं? 38,600 ते 1,22,800. बघा, हे आता यांचं बेसिक पे किती येणार आहे बघा, 38,600 हे याचं बेसिक पे येतं आणि याच बेसिक पेने पुढचे जे आहेत तर ते हिशोब केले जातात. तर आता आपण त्या सगळ्या गोष्टी आपण इथं वन बाय वन करून बघू. बघा, सगळ्यात आधी तुमचं जे बेसिक पे असतं ते किती असतं? 38,600.
या बेसिक पेलाच HRA तुम्हाला मिळतो किती? 3860. पुन्हा हा महागाई भत्ता असतो, लक्षात घ्यायला डिअरनेस अलाउन्स म्हणतात. हा महागाई भत्ता दरवर्षी जानेवारी आणि जुलै अशा 2 महिन्यांना जो आहे तो रिवाइज केला जातो, बदलला जातो. आता हा I think 53% जो आहे तर तो आहे. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तोपर्यंत मे बी ह्याचा महागाई भत्ता हा वाढलेला असतो, वर्षातून 2 वेळा वाढत असतो. हे ग्रॉस ऍडजस्ट असतं, हे 8269 रुपये असतं. आणि हा TA म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स, प्रवास भत्ता असतो 1350 रुपये. आता हे जे इथं दिले जातात ना ते पुढे काढूनही घेतले जातात. मग असं तुमचं टोटल वेतन हे 72,537 रुपये एवढं होतं. मग याला म्हणायचं तो तुमचा CTC आहे एका प्रकारचा. हा 72,537 रुपये तुम्हाला भेटतात, परंतु ते हातात येत नाही. काय येत नाही? कारण की कपात केली जाते ना त्याच्यात. कपात बघूया बघा, सगळ्यात आधी प्रोफेशनल टॅक्स लावला जातो, हा 10,000च्या पुढचं वेतन असेल हा 200 रुपये फिक्स असतो. पुन्हा हा एक 2000 रुपयाचा टॅक्स असतो. एक GIS म्हणजे ग्रुप इन्शुरन्स असतो 480 रुपयाचा. हा ग्रॉस ऍडजस्ट जो तुम्हाला आधी दिलेला होता तर तो इथं पुन्हा कापून घेतला जातो 8,269 रुपये. स्टॅम्प रेव्हेन्यू 1 रुपया फिक्स असतो. पुन्हा DCPS हे ना पेन्शनसाठी तुमचं कॉन्ट्रीब्युशन राहतं हे 5,906 रुपये. अशा जवळपास तुमच्याकडून किती कपात केली जाते बघा, इथं दिलेलं आहे 16,856 रुपये तुमच्या वेतनातून कपात केली जाते. हे लक्षात घ्या, किती 16,856 रुपये एवढी वेतन तुमच्याकडनं कपात केलं जातं. मग याच्यामध्ये जर आपण टोटल जर पाहिलं ना बघा, या सॅलरी स्लिपनुसार, मेच्या सॅलरी स्लिपनुसार बघा 72,537 रुपये हे तुमचं मूळ वेतन आलं. 16,856 ही तुमची कपात आली. आता इन हँड सॅलरी किती येते बघा, 55,681 रुपये. याला म्हणायचं in hand salary. In hand salary किती आली म्हणजे तुमच्याकडे 56,000 पर्यंत सॅलरी जी आहे तर ते आपण असं मानूया 55 ते 56,000 रुपयांपर्यंतची इन हँड सॅलरी जी आहे तर ते तुम्हाला इथं मिळत असते. बाकी जे काही बाकी अदर जे आहे ज्या सॅलरी स्लिपमध्ये नसतात, म्हणजे ज्या सॅलरी स्लिपच्या खालच्या काही गोष्टी असतात तर त्या तुम्हाला माहितीच आहेत या पदाशी संबंधित. पण एवढं ही जे आहे तर सॅलरी स्लिपनुसार एवढं तुमचं वेतन जे आहे 55,681 रुपये जे आहे तर ते तुम्हाला इथं मिळत असतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. अशाच पद्धतीने आगामी काळात आपण बाकीच्या पदांसाठी सॅलरी स्लिप घेऊन येणार आहोत, ज्याच्यामध्ये PSI असेल, STI असेल, ASO असेल आणि बाकीचे पद असतील. तर यांच्यासाठी ऑलरेडी क्लर्कसाठी आपण ऑलरेडी सॅलरी स्लिप आणलेली आहे, तर ते तुम्ही बघू शकता ते व्हिडिओज. तर हे आगामी काळात हे व्हिडिओज येणार आहेत, म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. MPSC combine 2025 साठीची बॅच जी आहे तर ते आपण लॉन्च केलेली ग्रुप बी आणि सी ची. याच्यामध्ये प्रिलिम प्लस मेन्स अशा दोन्ही बॅचेस आपण लॉन्च केलेले आहेत.
बघा, फक्त तुम्हाला प्रिलिम्स बॅच जर पाहिजे असेल तर त्याची प्राइस आहे 5999 आणि प्रिलिम प्लस मेन्स पाहिजे असेल तर 6999. मी तुम्हाला सांगेल की प्रिलिम प्लस मेन्स दोन्ही ही जी बॅच आहे तर ती बॅच तुम्ही घ्यावी, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषय तर मिळतात, परत मराठी इंग्रजीचा ॲक्सेस मिळतो की ज्याच्या माध्यमातून भविष्यात दुसऱ्याही एक्झामला तुम्हाला ते मराठी इंग्लिशचं जे आहे तर ते कामात येतं. यात महाराष्ट्रातील सर्वोत्तम फॅकल्टी असतील आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे जसा तुमचा टॉपिक झाला, टॉपिक प्लस टेस्ट अशा पद्धतीने हा संपूर्ण कोर्स जो आहे तर तो चालणार आहे. तर तुम्ही नक्की याला जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. हा नंबर आहे, याला कॉल करू शकतात. आणि ही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल, हा जर आपला कोड यूज केला GM10 तर तुम्हाला नक्कीच जे आहे तर याच्यात 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.